हाय, चला बोला पटापट या लाईव्हमध्ये. काय करतो मग आता? नॉर्मलच घेतलं मी. आहे का रे वायफाय तयार? देजून. चला बोला पटापट या. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला. अरे, हाताची घडी खोल ना, तो फोन आहे तिकून. चला बोला पटापट या लाईव्हमध्ये.
कोणतं हॉटस्पॉट केलं चालू?
चला बोला पटापट बोला. चला, तू फोन पाय बरोबर. चला बोला पटापट बोला.
चालू नाही राहिलं.
प्लीज नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बोला. डोकं दुखते मला असं विचार करू करू. हाय राजेश, हाय दादा, हाय, हॅलो, how you? बोला, कसे आहेत? <laughs> लाईक. अच्छा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, खूप खूप धन्यवाद लाईक केल्याबद्दल. बोला, तब्येत कशी आहे? बाय बाय, काळजी घ्या. अरे देवा, <laughs> एवढी घाई, एवढी घाई बापा, 5 मिनटं तर थांबत जा. काय होय? बाय बाय, काळजी घ्या. वा वा वा, छान. बहीणशी बोलायला वेळ नाही बाई भावाले. मी आजारी आहे. बरं, काही हरकत नाही. आजारी आहे? अरे रे, काय झालं? तब्येत वगैरे बरी नाही का? ताप आली का? काय झालं? का बरं तब्येत नाही का बरी? दवाखान्यात जा की. हो का? संदीप भाऊ, वहिनी, हां बोला. नमस्कार नमस्कार सतीश. अच्छा, बाय. बरं बरं, चालेल. पाय मोडला आहे. अरे देवा, हो का? हो ना, हो, तुम्ही सांगितलं होतं पडले होते म्हणून त्या दिवशी, नाही का? बरं बरं, पाय मोडला कसा काय? अरे रे, बरं बरं, पाय मोडला. अरे देवा, काळजी घ्या बाप्पा, पायाची पहिले काळजी घ्या. बोला चला, नवीन असाल तर पटापट लाईक करा, सबस्क्राईब करा प्लीज. शॉर्ट व्हिडिओ बघा, ब्लॉग बघा. चला बोला, कोण्या गावचं नाव आहे? गावचं नाव सांगा सगळेजण. गाव कोण्या गावला राहतात?
त्यात किती दिसतं ते
नाही. हो हां बोला. विशाल हां काकू बोला. हां बोला बोला दादा बोला, काकूच्या पुढे बोला. गावचं नाव सांगा, कुठं राहता ते सांगा प्लीज. सपोर्ट करत राहा प्लीज. मामी हां बोला. चला बोला. नवीन असाल तर काकू, मामी, आजी, मावशी, आत्या, दादी, नानी <laughs> जे काही असेल ते फक्त लिहत राहा पटापट. जेवण झालं का सांगा, कुठं राहता ते सांगा, गावचं नाव सांगा, तब्येत कशी आहे ते सांगा. पटापट कमेंट करत राहा. कसं आहे ना, कमेंट बॉक्स बंद पडला का मला काही कळत नाही याच्यामधलं, त्यासाठी तुम्हाला पटापट कमेंट करावं लागेल. म्हणजे मला समजेल मग की चला बा लाईव्हमध्ये सगळे प्रेझेंट आहेत आणि फटाफट कमेंट करत आहेत, बोलत आहेत. कुठं राहता सांगा, कुठं राहता ते सांगा. बोला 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 हो, कमेंट करा हो प्लीज. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कुठं राहता ते सांगा. शॉर्ट व्हिडिओ बघा, ब्लॉग बघा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करत राहा. चला बोला, पटापट बोला.
बोलत राहा पटापट. उज्ज्वला हाय. हाय दीदी. उज्ज्वला ताई बोला. गावचं नाव सांगा, कोण्या गावाला राहता, कुठं राहता? प्लीज गावचं नाव सांगा, कुठं राहता उज्ज्वला ताई? तब्येत कशी आहे? प्लीज बोलत राहा, सपोर्ट करत राहा. सांगली, अरे बापरे, हो का, छान, धन्यवाद. सांगलीवरून लाईव्हला आल्या त्याबद्दल धन्यवाद. बोला, काय करत असता? जॉब करता का, शिक्षण घेताय की जॉब करताय, काय करताय? प्लीज सांगत राहा. चला बोला. हां बोला ताई, बोला. कमेंट करत राहा पटापट. बोला. पाणी पेलती का?
आत्ताच घेतलं का मला? तोंड धुतलं आणि भेटवलं.
तुम्ही कुठून आहे लाईव्ह? बरं, आम्ही अकोला, अकोल्यामधून. अकोला, अकोला, अकोल्यामध्ये राहतो आम्ही. अकोलामधून आहे आम्ही लाईव्हमध्ये. अकोला जिल्हा, तालुका अकोला. ओके, हो. चला बोला, पटापट बोलत राहा. बोला सर्वजण. तुम्ही सर्व गावचं नाव सांगा प्लीज. सर्वजण गावचं नाव सांगा प्लीज. बोला पटापट, कमेंट करत राहा. हो, लिहत राहा पटापट.
हां, चला बोला. कोण आहे? Shwetanjali, hi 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 madam. एक बोलू काय? बोला, एक बोला, दोन बोला, तीन बोला, चार बोला. जे काही बोलायचं असेल ते कमेंटमध्ये बोला. हिंदी मराठीत लिहा. बोला, गावचं नाव सांगा, कुठं राहता ते सांगा. फक्त कमेंट कसं आहे ना, फटाफट येऊ द्या, पटापट पटापट कमेंट येऊ द्या. चला पटापट लाईक करा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. कोण्या गावावरून बोलत आहे दीदी? कोण्या गावावरून बोलत आहे? गावचं नाव सांगा दीदी तुमच्या. तुमच्या गावचं नाव सांगा प्लीज. म्हणजे कसं आहे ना, आम्हाला कळेल तुम्ही कोण्या गावावरून बोलत आहे. UP, अरे बाप रे, हो का? बरं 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 बरं, चालेल चालेल. UPमधून बोलत आहे का? नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या चॅनलला आणि शॉर्ट व्हिडिओ बघा, ब्लॉग बघा प्लीज. हां बोला. चला सर्वजण कमेंट करा, लिहा पटापट, बोला. बोलत राहा. चला पटापट. हवेन वाजते का हो दरवाजा? चला पटापट बोला. चला हो, कमेंट करत राहा हो पटापट. कसं आहे ना, जास्त वेळ लाईव्ह घेत नसतो आपण. 2 वाजलेले आहेत बघा, 10 मिनटं झाले लाईव्ह सुरू करून. कमेंट करत राहा पटापट आणि लाईक करा की. लाईक करायला काय भीती वाटत आहे की काय? लाईक केला की बॉम्ब थोडी फुटते. <laughs> चला लाईक करा पटापट.
लाईक का विकतचा आहे का बापा? फ्रीमध्ये आहे ना. असं थोडी आहे बाजारात जावं लागत, भाव करायला लागत, भाजीपाल्यावाल्याजवळ जावं लागते का काही, असं काही आहे का सांगा बरं. हां, 3 पॉईंट आहेत मोबाईलमध्ये बघा छोटे छोटे, ते टच केले की लाईकचं बटन येते आणि जॉईन करू शकता चॅनलला. जॉईन केले की नोटिफिकेशन येतं तुम्हाला सर्वात आधी. जॉईनचं बटन आहे बघा, जॉईन करून घ्या चॅनलला. दत्ते जाधव कुठून बोलत आहे? आम्ही आमच्या घरून, आमच्या गावावरून. आमचं गाव आहे अकोला. तुमचं गाव सांगा, तुमचं गाव काय आहे, कुठं आहे, कोण्या जिल्ह्यात आहे, कोण्या तालुक्यात आहे सांगा. चला सपोर्ट करत राहा. चला सपोर्ट करा प्लीज. चला 10च मिनटं live घेणार आहे आता आपण. 10 मिनटात फक्त पटापट बोला, सर्वजण पटापट करा. 10 मिनटाच्या वर 1 मिनटं पण live घेणार नाही. बोला. हां बोला बोला. आमचं गाव सांगोला, तालुका खिल्लारवाडी आहे. हो का? बरं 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 बरं, चालेल. कोण्या जिल्ह्यामध्ये आहे गाव? तालुका सांगोला. कुठं आहे हे सांगोला? काही बघितलं तर ऐकण्यात नाही बुवा आमच्या, आम्ही काही ऐकलं नाही आहे गाव, नवीनच आहे ऐकण्यामध्ये. चला पटापट सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला.
सांगली म्हणून राहिले ते.
सांगली नाही, सांगोला. चला बोला. बोलत राहा, कमेंट करत राहा. जेवण वगैरे झालं का सर्वांचं?
चला हो, बोला पटापट.
ते क्रीमने चेहरा पांढरा पडते पण आहे ना?
काय माहित? तुला वाटतं?
मी धुतला चेहरा. नरम पांढरा वाटत नाही का?
नरम वाटते, पांढरा नाही माहीत. रेग्युलर लावा लागते तो. सोलापूर जिल्हा पंढरपूर जवळ. बरं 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 बरं, सोलापूर जिल्हा पंढरपूरच्या जवळ. समजलं, कळलं आता आम्हाला, आलं लक्षात. चला बोला. चला तर मग मी आता बाय म्हणते सर्वांना, कारण की यूट्यूबवर आल्यानंतर तुम्ही लाईव्हला आल्यानंतर पटकन लाईक करत नाही, कमेंट करत नाही, बोलत नाही. चला संध्याकाळी भेटू आपण लाईव्हमध्ये. Bye, see you, bye.